फिट्टम फिट महाराष्ट्रमध्ये मी माधवी निमकर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. व्यायाम करायचा आहे, वेळ मिळत नाही आहे किंवा माझ्याकडे चांगले कपडेच नाही आहेत. म्हणजे कसं आहे, कोणाला तरी असं वाटतं की बाबा आपण yoga करणार आहोत, आपण जिम करणार आहोत म्हटल्यानंतर आपल्याकडे ना फिट असे कपडे असले पाहिजेत, आपण छान दिसलं पाहिजे, मस्त की स्पोर्ट शूज असले पाहिजे, असं धावताना असं मस्त वाटलं पाहिजे ना. हे मोटिवेशनची ही कारणं नाही देऊ शकत तुम्ही. मोटिवेट कशाला म्हणतात, मोटिवेट होणं कशाला म्हणतात? ज्या वेळेला आपली स्वतःची एखादी प्रतिमा जी आपण समोर आणतो काही वर्षांपूर्वीची, तसंच्या तसं हुबेहूब फिट दिसणं, याच्यातून मोटिवेशन क्रिएट व्हायला पाहिजे. आता तुम्ही असं म्हणालच, म्हणजे हा कार्यक्रम काय आहे आणि मॅडम साडी वगैरे नेसून आलेल्या आहेत. साडी नेसण्याचं एकमेव महत्त्वाचं कारण तुम्हाला सांगते, सगळ्या महिला वर्गांसाठी, ज्या बायका या गोष्टीसाठी एक्सक्यूज देतात की नाही मुलांचा डबा करायचा असतो, मग नवऱ्याचं सगळं काही काही बघायचं असतं, त्याच्यामुळे वेळच मिळत नाही. तुम्हाला सांगू का, ओट्यापाशी उभं राहून किचनमध्ये तुम्ही व्यवस्थित व्यायाम करू शकता. तुमचे मसल्स रोज करणं खूप गरजेचं असतं. I know that हे सगळं ऐकताना खूप सोपं वाटतं पण करताना खूप कठीण जातं. पण माझं कामच हे आहे, या कार्यक्रमा थ्रू सगळ्या महाराष्ट्राला मला फिट बघायचं आहे, बास. हा माझा मोटिव्ह क्लिअर आहे आणि म्हणूनच तुमच्यासमोर मी आलेले आहे. आणि म्हणूनच आज मी साडी नेसूनच तुम्हाला व्यायामाचे काही प्रकार दाखवणार आहे, जे तुम्ही किचनपाशी ओट्याच्या अगदी बाजूला खाली बसून करू शकता. तर पटकन मी एक छोटंसं आसन दाखवू, है ना. म्हणजे असं तुम्हाला ना अशी वेगवेगळी आसनं दाखवणार आहे, या आसनांमधूनच तुम्ही मोटिवेट व्हाल. म्हणजे हे घरात करता येतं आपल्याला, म्हणजे किचनला असताना आपण अशा पद्धतीने व्यायाम करू शकतो, हा प्रश्न तुम्हाला पडेल. दाखवते. साडी जी आहे, साडी नाही हा, गाऊन असला तरी चालतो. साडीमध्ये पदर खोचायचा आहे. 3 फीटचं अंतर असलं पाहिजे, जेवढे आपले शोल्डर्स आहेत एवढं अंतर असलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने मला असं वाटतं की ही पोज तुम्ही खूप वेळा बघितलेली असेल, ही तुम्हाला सोपी वाटत असेल, पण गंमत अशी आहे की या पोजमध्ये बराच वेळ बसणं खूप कठीण असतं. आपल्याला अशी बसायची सवयच नाही आहे. सो मला असं खरं दोन्ही पाय स्प्रेड करून पाठ स्ट्रेट असली पाहिजे, दोन्ही हात जोडायचे. मग आता हे कणिक मळताना कसं करायचं, हात न जोडता फक्त दोन्ही हातांनी पाय बाजूला करून मध्ये ते पातलं ठेवून कणिक तुम्ही मळू शकता. या प्रोसेसला किमान 5 मिनिटं तरी लागतातच. 5 मिनिटांमध्ये तुमचं हे एक आसन कंप्लीट होतं. या आसनाचे फायदे काय, तर बरेच फायदे आहेत. 80% महिलांना पिरियड्समध्ये प्रचंड त्रास होतो. पोट दुखणं, क्रॅम्प येणं, वीकनेस येणं, ब्लड फ्लो व्यवस्थित नसणं, हे सगळे प्रॉब्लेम जे असतात त्या मालासनने सॉल्व्ह होतात. एकतर तुम्ही ज्या पद्धतीने या ज्या पोझिशनला तुम्ही बसलेला आहात, तुमच्या पायांचे स्नायू आकुंचन प्रसरण पावत असतात. परत तुमची मांडी मांड्यांमध्ये एक विशिष्ट प्रकारचं बळ येतं. कारण की कधी तुम्ही नोटीस करत असाल, महिलांना स्पेशली मला हे सांगायचं आहे, ज्यावेळेला पिरियड्स येतात त्यावेळेला पहिले 2 दिवस पूर्णपणे पायातले त्राण गेलेले असतात किंवा कमरेचं दुखणं एक लागलेलं असतं की माहीत नाही कंबर का दुखते. खरं तर पिरियड्सचेही वेगवेगळी कारणं आहेत. म्हणजे आपण म्हणतो की पहिले 4 दिवस जे असतात ते 4 दिवस खूप त्रासदायक असतात. तर ते त्या 4 दिवसांमध्ये महिलांना कामही करावं लागतं. कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुली असतात, ट्रॅव्हल करणाऱ्या मुली असतात. तर हे एकमेव रामबाण आसन आहे असं मला वाटतं की 5 मिनिटाचं आसन आहे फक्त हे. 5 मिनिटं तुम्ही हे मालासन करा, तुमच्या पोटात येणारे क्रॅम्प्स कमी होतील, पोट दुखणं कमी होईल. ओव्हरीजला एक वेगळ्या प्रकारची सूज येते पिरियड्समध्ये, तर ती सूज कमी होण्यासाठी सुद्धा मालासनने फायदा होतो. तुम्हाला मी सांगू शकते की दिसताना हे आसन खूप साधं सोपं दिसतं, पण याचे फायदे मात्र अतिशय आहेत. पिरियड्समध्ये सुद्धा तुम्ही हे मालासन करू शकता. मुळातच पिरियड्समध्ये आपण व्यायाम केला पाहिजे की नाही हा महत्त्वाचा प्रश्न असतो, कारण की त्यावेळेला आपली बॉडी तितकी साथ देत नसते, तेवढी एनर्जी लेवल नसते, आपले हातपाय थकलेले असतात. पण मी नक्कीच तुम्हाला सांगेन, पिरियड्समध्ये तुम्ही स्टँडिंग सिरीज जी असते योगाची ती तुम्ही नक्कीच करू शकता. कुठेही तुमच्या पोटावर त्याच्यामुळे प्रेशर येत नाही. रादर मी तर म्हणेन की स्टँडिंग सिरीज करणं पिरियड्समध्ये म्हणजे खूप सुख आहे. आणि ह्याच्या पुढे अजूनही बरीच आसनं मी तुम्हाला दाखवणार आहे जी झटपट किचनमध्ये करता येणार आहेत फिट्टम फिट महाराष्ट्रामध्ये. लगेच मी yoga मॅट घेऊन येते. तर हे आहे पुढचं आसन जे किचनमध्ये सुद्धा आपण करू शकतो. हे आसन मला फार आवडतं, मी रमतेच या आसनामध्ये. हां, तर हे आसन आहे बटरफ्लाय आसन. तुम्हाला सांगू, जसं मगाशी तुम्हाला म्हटलं मी पिरियड्समध्ये असताना मालासन जसं उपयोगाचं आहे, कसं पोटदुखी कमी होते, अगदी सेम तशाच पद्धतीचा फायदा तुम्हाला बटरफ्लायमुळे होऊ शकतो. इनर थाईज जे असतात ना, त्या थाईजना आराम मिळणं फार गरजेचं असतं आणि तो आराम ह्या बटरफ्लाय पोजमुळे होऊ शकतो. आता हे आसन जे आहे ना, हे दिसताना खूप सोपं दिसेल तुम्हाला, करताना मे बी पटकन जमणार नाही. दोन्ही पाय अगदी जवळ घ्यायचे आहेत, अगदी आपल्या मांडीला टेकतील असे जवळ घ्यायचे आहेत. आणि हे जे गुडघे आहेत दोन्ही, सुरुवातीला तुम्ही साधारण ह्या पोझिशनमध्ये असाल कन्फर्म, जर तुम्हाला सवय नसेल तर. नंतर हळूहळू हळूहळू बटरफ्लाय पोजमध्ये जसं बटरफ्लाय उडतं तसं त्या पद्धतीने आपण दोन्ही पायांची हालचाल करून हळूहळू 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 हे दोन्ही गुडघे खाली टेकतील अशा अवस्थेमध्ये आणायचे आहेत. जर तुम्हाला अशा पद्धतीने करता येत नसेल तर दोन्ही हातांचा वापर तुम्ही करू शकता. प्रेस your palms, जेवढा जास्त पद्धतीने प्रेस कराल तितके दोन्ही गुडघे जमिनीला टेकतील. मी तर गंमत म्हणून माझ्या लेकाला इथे उभं राहायला सांगायचे, एक पाय इकडे आणि एक पाय इकडे, मग तो उभा राहायचा आणि मस्तपैकी आम्ही गप्पा पण मारायचो. मी खरं सांगते, हे आसन इतकं बेनिफिशियल आहे पिरियड्समध्ये सुद्धा. खरं तर करताना असं वाटेल की एक तो पिरियड्स, त्याच्यामध्ये हे बटरफ्लाय आसन घेऊन परत त्याच्यावर कोणतरी उभं राहायला सांगायचं किंवा हे गुडघे टेकवायला सांगायचं, हे जास्त अघोरी वगैरे तर नाही ना होणार? खरंच होणार नाही. मला तर वाटतं की पिरियड्समध्ये जर तुम्हाला योगाची किंवा या आसनांची सवय लागली ना, तर ते केल्याशिवाय तुम्ही घराबाहेर पडणार नाही. सगळ्याच महिलांना माझं हे सांगणं आहे. अजून एक फायदा या गोष्टीचा असा, जसं मी तुम्हाला म्हणाले किचनमध्ये सुद्धा या आसनाचा फायदा होऊ शकतो. तुम्ही ज्या पद्धतीने आत्ता बसलाय, आपण भाजी निवडायला बसतो, टोमॅटो कांदा चिरायला बसतो, आता हे सगळं आपण उभ्याने करतो. फक्त गंमत अशी आहे की ही सगळी कामं तुम्ही खाली बसून करू शकता. पोश्चर प्लीज नीट एकदा पोश्चर चेक करून घ्या. असं बसायचं नाही आहे. बटरफ्लाय पोज करत असताना चुकून खांदे खाली वाकले जातात, पाठीला पोक येतो, ते न करता सुरुवातीला पोश्चर आपलं करेक्ट करायचं आहे. पाठ आणि खांदे स्ट्रेट असतील ह्याची काळजी घ्यायची आणि दोन्ही हात अंगठ्यांना पकडायचेत किंवा दोन्ही पायांना पकडायचेत आणि मग पहिल्यांदा प्रॉपर पोश्चर घेतल्यानंतरच हे आसन कंप्लीट करायचं आहे. नीट बघून घ्या. हे आसन केल्यामुळे मी अतिशय खात्री देऊ शकते या गोष्टीची, कारण की स्वतः ज्या वेळेला मला सुरुवातीच्या काळामध्ये पिरियड्समध्ये जेव्हा जेव्हा त्रास व्हायचा तेव्हा सगळीही आसनं मी करत होते, त्यामुळे मला कुठल्याही प्रकारचं पेन किंवा कुठल्याही प्रकारचा ताण, कुठल्याही प्रकारचा वीकनेस जाणवत नाही पिरियड्समध्ये. सो प्लीज हे आसन तुम्ही नक्की ट्राय करा. आणि खरं सांगू का, आता बघा ना, आपण हे खरं तर कम्फर्टेबल पोझिशनमध्ये हे आसन आहे. ज्या ज्या वेळेला तुम्ही घरातली छोटी छोटी कामं करताय, अगदी गेला बाजार आपण मोदक ज्या वेळेला करायला बसतो, तासन तास आपण बसतो. मोदकांसाठी अशी एक वेळ आहे मोदक करण्याची, तिथे तुम्ही पटकन उठू शकत नाही. 5-10 मिनिटात झालेलं काम नाही आहे. मोदकांचं काम किमान अर्धा ते 1 तास तुम्ही बसता आणि ज्या वेळेला तुम्ही मांडी घालून बसता तिथे तुम्ही पद्मासन घालून सुद्धा बसू शकता किंवा बटरफ्लाय पोजमध्ये सुद्धा बसू शकता, जेणेकरून कुठल्याही बॉडीच्या पार्टला रग लागत नाही. आणि मला तर असं वाटतं की तुम्ही अर्धा तास जर बटरफ्लाय वगैरे पोजमध्ये बसत असाल तर म्हणजे तुमचे पाय इतके स्ट्रॉंग होतील की तुम्ही कुठलंच दिवसभराचं काम करताना थकणार नाही. तर हे बटरफ्लाय आसन तुम्हाला कळलंच आहे. जरा थोडंसं चॅलेंजिंग करूया का आपण, मज्जा येईल खरं सांगते. हे आसन तुम्हाला व्यवस्थित जमलं ना की तुम्हाला फॉरवर्ड बेंड करायचं आहे. फॉरवर्ड बेंड म्हणजे काय, ताठ बसल्यानंतर हळूहळू हळू पुढे वाकायचं आहे. खरं सांगते, सुरुवातीला तुम्हाला एवढंच वागता येईल, पुढे जाता येणार नाही, पण गंमत ह्याच्या पुढे सुरू होते. इथपर्यंत आल्यानंतर आता तुम्हाला तुमच्या हाताचा वापर करता येणार आहे. हात आणि तुमचं ब्रीदिंग याचा वापर करून तुम्हाला हळूहळू हळूहळू पूर्णपणे जमिनीला टेकायचं आहे. कसं तुम्हाला दाखवते. दोन्ही हात पुढे घ्यायचे आहेत, श्वास घ्यायचा आहे, सोडताना हळू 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 पुढे जायचं आहे. Hold for 5 to 10 seconds. मग हळू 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 हळू. मस्त वाटतं, सिरियसली करून बघा तुम्ही, खूप छान वाटतं मला. सगळ्यात महत्त्वाचा फायदा, फॉरवर्ड बेंड केल्यामुळे तुमचा मणका रिलॅक्स होतो, माकड हाड रिलॅक्स होतो. मुळातच तुम्ही माकड हाडावरती आता तुमचा जोर नाही आहे, तुम्ही बटरफ्लाय पोझिशनला बसलेला असल्या कारणाने तुमच्या कण्याचा पूर्णपणे जोर तुमच्या खाली आलेला नाही आहे. जिथे तुमचे बट्स आहेत तिथे तुम्ही खूप कम्फर्टेबली बसलेला आहात, त्या गाद्यांचा वापर होत आहे. ज्या तुम्ही फॉरवर्ड बेंड कराल त्या तुमचा कणा इतका स्ट्रेट होतो, तो लवचिक व्हायला मदत होते. आहे ना कमाल, पटकन सुचलं म्हणून तुम्हाला करून दाखवलं. आता ह्याच्या पुढे अशीच आसनं मी दाखवत राहणार आहे, तोपर्यंत अजून थोडं वॉर्मअप करते मी. अजून एक सगळ्यांना कॉमनली भेडसावणारा प्रश्न म्हणजे माझं वजन कमी होत नाही. मला ह्याच्यावरती एवढ्या कमेंट्स येतात, माझं वजनच कमी होत नाही किंवा माझं पोटच कमी होत नाही, फक्त पोटाचे व्यायाम दाखवा. असे कसे फक्त पोटाचे व्यायाम दाखवले जातात? असं नसतं. मुळात म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की शरीराचा जो भाग तुमचा वाढलेला आहे त्या भागावरती काम करणाऱ्या फक्त एक्सरसाइज केल्या की आपण बारीक होतो, तसं नाही आहे. पोट कमी करायचं असेल तरी तुम्हाला सर्वांगाचाच अभ्यास करावा लागेल, सर्वांगाचा व्यायाम करावा लागणार आहे, तेव्हाच तुमचा ओव्हरऑल बॉडीवर त्याचा इम्पॅक्ट पडणार आहे आणि वजन कमी होणार आहे. मुळातच मला असं म्हणायचं आहे की फक्त वजन कमी होत नाही आहे किंवा काही झालं तरीसुद्धा एवढा व्यायाम करतोय मी किंवा एवढा व्यायाम करते मी, चालते तरीसुद्धा वजन कमी होत नाही आहे, याचाच अर्थ काहीतरी तुमच्या शरीरामध्ये अशी कुठली तरी गोष्ट हललेली आहे की ज्याच्याकडे तुमचं लक्ष जात नाही आहे. मला असं म्हणायचं आहे तुम्हाला तुमच्या पचनसंस्थेवरती थोडंसं लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. तुमचा मेटाबॉलिझम समजा स्लो झाला असेल तरीही तुमचं वजन झपाट्याने वाढतं, पण ते कमी होताना खूप वेळ घेतं. तर वजन कमी होण्यासाठी एक ठराविक काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही रेग्युलरली फॉलो केल्यात तर मी तुम्हाला लिटरली खात्रीशीर सांगू शकते की तुमचं वजन कमी होणार. सगळ्यात पहिला मुद्दा, सूर्यनमस्कार घालायचे. सुरुवात तुम्ही 5 पासून सुरू करा, 5 मग 6 मग 7 मग 12, मग हळूहळू पाऊण तासामध्ये 108 सूर्यनमस्कारांचा टप्पा तुम्ही पूर्ण करू शकता. हो, करू शकता. आता हे ऐकल्यावर तुम्हाला असं वाटलं नाही मला 5 पण नाही घालतायत, नाही, मग हे एक्सक्यूज आपल्याला द्यायचं नाही. वजन कमी करायचं आहे की नाही, मग डेडिकेटेडली हार्डवर्क करून आपल्याला वजन कमी करायचं असेल तर सूर्यनमस्कार हे घातलेच पाहिजेत. किमान 12 सूर्यनमस्कारांपासून तर सुरुवात करा. बरं, सूर्यनमस्कार झाले, संध्याकाळच्या वेळेला तुम्ही एक तासभर जरी स्पीडने चाललात, मी काय म्हणेन, तुम्हाला जर चालायचीही सवय नसेल तर सुरुवात अर्ध्या तासापासून करा, 30 मिनटं, 35 मिनटं, 45 मिनटं. परत मी तुम्हाला सांगते, या सगळ्याची कन्सिस्टन्सी असणं गरजेचं आहे. आज तुम्ही चाललात, आज सूर्यनमस्कार घातलेत, मग उद्या नाही माझं अंग दुखतंय मी नाही करते, हे एक्सक्युजेस चालत नाहीत. मग तुमचं वजन पटकन कमी होणारच नाही. बरं, हा सगळा प्रकार झाला व्यायामाचा. पोट का कमी होत नाही आहे माझं? तुम्ही मुळात तुम्ही जे काही खाताय, जी लाईफस्टाईल तुम्ही जगताय, त्याच्यावर तुम्ही तुमचं लक्ष केंद्रित केलंय का? तिथे आपलं काही चुकतंय का? तिथे आपलं काही राहतंय का? या गोष्टी तुम्ही बघत असाल तर तिथेही तुम्हाला कळेल की नाही, हा थोडा पॅटर्न आपला ना गणतोय, काहीतरी चचतंय. बऱ्याचशा बायका मला म्हणतात, ताई मी तर काही खातच नाही जास्त, मी तर रात्री जेवतच नाही, तरी माझं वजन वाढतं. हे चुकीचं आहे. कोणी सांगितलं की तुम्ही काही खाल्लं नाही तर तुमचं वजन कमी होतं? उलट तुमचं वजन जास्त वाढेल. तुम्ही चुकीच्या वेळेला चुकीच्या पद्धतीने खात असाल तरीसुद्धा तुमच्या वजनामध्ये फरक जाणवतो. मुळातच जे तुम्ही खाताय, मी हे आत्तापर्यंत खूप वेळा सांगितलेले इंटरव्ह्यूजमध्ये की 80% डाएट असतं आणि 20% व्यायाम किंवा yoga असतो. तर 80% डाएट असतं म्हणजे विचार करा तुमच्या जिभेवरती तुम्हाला किती कंट्रोल ठेवण्याची आवश्यकता आहे. कंट्रोल म्हणजे कुठला? जे तुम्ही एक्सेस फूड खाता, म्हणजे पोट भरलेलं असलं तरी पटकन तुम्हाला वाटतं चला आता आईस्क्रीम खाऊया, किंवा पोट भरलेलं असताना सुद्धा मध्येच तुम्ही काहीतरी फिरायला गेलात तर चला पाणीपुरी खाऊया, जंक फूड खाऊया, पिझ्झा ऑर्डर करू. मला म्हणायचं आहे की गोष्टी या जंक फूड पुरती मर्यादित नाही आहेत. कधीच्या काळी तुम्ही एखादा चीट डे ठेवून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही खाऊ शकता, पण ऑफकोर्स त्याला कुठेतरी डिसिप्लिन असला पाहिजे. तुमचं मेटाबॉलिझम जर वीक होत असेल तर त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त तुमचं डाएट आहे, तुमची लाईफस्टाईल आहे. तुम्ही वेळेत 8 तास झोपताय का? ओके, 8 तास नाही झोपतात, 7 तास झोपताय का? चला 7 तास पण नाही, पण 6 तास साऊंड स्लीप तुम्हाला मिळते का? साऊंड स्लीप हा म्हणजे मध्ये वॉशरूमला सुद्धा उठायचं नाही आहे. ही झोप जरी तुमची व्यवस्थित असेल ना तरीही तुमचं मेटाबॉलिझम स्ट्रॉंग राहतं आणि तुमचं वजन कमी व्हायला मदत होते. आता ही गोष्ट तुम्ही फार कमी ऐकली असेल. वजन कमी करायचं म्हणजे खूप सारा व्यायाम आणि आपल्या जेवणावरती कंट्रोल, हे तर तुम्ही ऐकलं असेलच, पण याचा संबंध तुमच्या झोपेशी सुद्धा आहे. आता तुम्ही काय खाताय? रोज सकाळी तुम्ही ब्रेकफास्ट करता का? जेवणात तुम्ही काय खाताय? तुम्ही जर पोळी पण भरपूर खात असाल आणि जर तुम्ही कार्ब्सचं प्रमाण जास्त ठेवलं असेल, भातही भरपूर खात असाल आणि तुम्ही म्हणताय माझं वजन कमी होत नाही, मी तर रोज चालतो किंवा मी तर रोज व्यायाम करते, असं नसतं. सगळ्याची सांगड तुम्हाला व्यवस्थित घालता आली पाहिजे, तेव्हा त्याचा परिणाम तुम्हाला वजन काट्यावरती दिसणार आहे. सकाळी तुम्ही योग्य ब्रेकफास्ट खाल्ला पाहिजे. मी तर म्हणेन की सकाळी पोटभर ब्रेकफास्ट करा. तुम्हाला काय पोहे खायचे असतील किंवा उपमा खायचा असेल, प्रॉपर इडली खायची असेल, सकाळचा नाश्ता हा व्यवस्थित झालाच पाहिजे. खूप लोकांना सवय असते नाश्ता स्किप करायचा, दुपारी भरभरून जेवायचं आणि मग 2 तास झोपायचं, मग संध्याकाळी चहाबरोबर टोस्ट, खारी, बिस्किट हे सगळं खायचं. मग संध्याकाळी 7 वाजता परत काहीतरी फेरफटका मारायला गेलं, शेवपुरी खायची, पाणीपुरी खायची आणि मग रात्री 9-10 वाजता व्यवस्थित परत जेवायचं. आणि मग जराही व्यायाम किंवा वॉक न करता शतपावलीसुद्धा करायची नाही आणि डायरेक्ट झोपून जायचं. आणि मात्र अशा कमेंट्समध्ये प्रश्न लिहायचे की माझं वजन कमी होत नाही आहे. सॉरी, तुम्हाला ही गोष्ट खूप हर्ट झाली असेल, पण मनापासून सांगते, ह्या सगळा पॅटर्नच चुकीचा आहे, तर तुमचं वजन कमी होणारच नाही आहे. मुळातच खाताना काय खाल्लं पाहिजे हे मी डाएट तुम्हाला सांगणारच आहे. कार्ब्सचं प्रमाण कमी ठेवा, शुगरचं प्रमाण कमी ठेवा. एक्सेस शुगरची गरज नाही. दिवसभरात 2 चमचे शुगर तुम्हाला खूप होते. शुगर कमी केल्याने फायदेच होणार आहेत, काहीही नुकसान होणार नाही आहे. मुळातच ज्यांना दूध, दही असे पदार्थ आवडतात, काही लोक दूध आणि दही किंवा हे पदार्थ खात नाहीत अजिबात, तसंही चालू शकेल. फक्त काळजी ही घ्यायची आहे, जास्त ऑइली आपण खात नाही आहोत ना, आणि जे आपण शरीराला देतोय ते आपण किती क्वांटिटीमध्ये देतोय. आपलं उदर जे असतं ते उदर आपल्या हाताच्या ओंजळी एवढं असतं. तर आपल्या ह्या ओंजळीमध्ये आपण काय आणि किती प्रमाणामध्ये अन्न ठेवलं पाहिजे की जेणेकरून पचन संस्था अगदी आरामात त्यांचं काम करू शकेल. आता तुमचं पोट आणि उदर जर एवढंसंच आहे, पण तुम्ही तुमच्या पोटामध्ये एवढं अन्न जर घालत असाल तर ते गडबडणारच ना. त्याचं असं होईल की नाही, मला काही बॅलन्स नाही करता येते, मग ते कुठेतरी पचन क्रिया होत असताना गडबड होते आणि मग तुमचा मेटाबॉलिझम स्लो होतो आणि सगळा परिणाम तुमच्या वजनावरती होतो. छोट्या गोष्टी आहेत, खूप छोट्या गोष्टी आहेत, पण विचार करायला लावणार आहेत. आज जाता जाता एक मस्त सुंदर टिप तुम्हाला देणार आहे मी. टिप म्हणण्यापेक्षा एक छोटीशी रेसिपी सांगते, ती तुम्ही करून बघा वजन कमी करण्यासाठी. हा उपाय खूप महिलांनी किंवा पुरुषांनी केला असावा, पण त्यांचं म्हणणं आहे की नाही, एवढं करूनही माझं वजन कमी होत नाही. सांगते 2-3 उपाय आहेत. एक, सकाळी उठल्यानंतर आपण गरम पाणी पितो, तर नुसतं गरम पाणी न पिता त्याच्यामध्ये आपण लिंबू टाकायचं आहे आणि मध टाकायचं आहे. आणि ज्यांना लो बीपीचा त्रास होतो, ज्यांना लो बीपीचा त्रास आहे त्यांनी थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. आणि हे पाणी गटगट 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 प्यायचं नाही आहे, शांतपणे मलासनामध्ये बसून ते पाणी प्या. अगदी शांतपणे प्रत्येक घोटावरती कॉन्सन्ट्रेट करून तुम्ही हे पाणी प्यायला पाहिजे. या गोष्टींचा खूप फरक पडतो बरं का. तुम्ही काय इंटेक घेताय, तुम्ही काय खाताय, तुम्ही काय पिताय, तुम्ही 100% तितक्या कॉन्सन्ट्रेशनने जो आहार घेताय, जे पाणी पिताय त्याच्याकडे लक्ष दिलं ना तर त्याचा तुमच्या बॉडीवरती परिणाम होतो. ती सुद्धा एक वेगळ्या प्रकारची एनर्जी असते जी तुमच्या बॉडीला गरजेची असते. हे एक आहे. अजून एक, गरम पाणी, जिरं आणि ओवा याचं मिश्रणही तुम्ही पिऊ शकता. एक दिवस गरम पाणी, त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचं आहे, याचा सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. आपण असं म्हणतो की आपली मुलं लहान असोत किंवा थोडंसं वय झालेली माणसं असो, गुडघेदुखीचा त्रास असतो. म्हणजे मुलांना शक्यतो होत नाही, लहान असतात मुलं, पण त्यांचे पाय वगैरे दुखतात. म्हाताऱ्या माणसांना चालून चालून त्रास होतो किंवा आयुष्यभर इतकं चालणं झालेलं असतं, काम करणं झालेलं असतं, तर आपल्या पायातलं वंगण कमी होतं. तर तूप इतक्या चांगल्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींवरती काम करतं की गुडघ्यांमध्ये गुडघेदुखी म्हणा, सांधेदुखी म्हणा, जिथे जॉईंट्स आहेत तिथे आपलं तैलग्रंथी ज्या असतात त्या हळूहळू कमी होत जातात आणि त्या कमी न होण्यासाठी, त्या बॅलन्स ठेवण्यासाठी तुपाचा समावेश आपल्या डाएटमध्ये असणं फार गरजेचं आहे. तर हे तीन प्रकारचं पाणी मी जे तुम्हाला सांगितलंय, गरम पाणी त्याच्यामध्ये लिंबू आणि मध मिक्स करायचं आहे, लिंबू जिरं आणि ओवा मिक्स करायचा आहे, लिंबू आणि तूप, असं तुम्ही आठवड्याभरामध्ये रोज वेगवेगळं, म्हणजे तुम्ही सोमवारी एक आठवडा वाटल्यास तुम्ही फक्त लिंबू पाणी आणि मध करून घेऊ शकता, दुसऱ्या आठवड्यामध्ये जिरं, गरम पाणी आणि ओवा हे मिक्स करून घेऊ शकता. आणि ही कन्सिस्टन्सी तुम्ही एक महिना तुम्ही थांबलात, लगेच वजन काट्यावर उभं राहणार, वजन कमी झाले का, वजन कमी झाले का, नाही, किमान 3 महिने तुम्हाला या प्रोसेसला लागणार आहेत. आणि फक्त एवढं करून जर तुम्ही डाएट कंट्रोलमध्ये नाही ठेवलं तर ह्या गरम पाण्याचा, जिरं, ओवा काहीही फरक पडणार नाही आहे. हे घेत असताना रोज तुम्ही जेवताय काय, किती वाजता जेवताय, 7 वाजता तुमचं मील कंप्लीट होतंय की नाही, या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित आढावा घ्या. मग I am sure की तुम्ही मी सांगितलं ह्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्यात ना तर मला ऑटोमॅटिकली कमेंट्स कमी येतील की मला माझं वजन खूप जास्त वाढतंय, कमी करायचं आहे, माझी चरबी खूप वाढली आहे, कमी करायची आहे, मग फक्त पोटाचे व्यायाम सांगा. ऑटोमॅटिकली ह्या कमेंट्समध्ये घट झाल्याचं मला दिसेल आणि ते करायचं आहे, तेच साध्य करायचं आहे मला, तेच माझं मोटिवेशन आहे. म्हणूनच हा कार्यक्रम मी तुमच्यासाठी घेऊन आले, ज्याचं नाव आहे फिट्टम फिट महाराष्ट्र. तर ही टिप लक्षात ठेवायची बरं का. आणि फरक पडल्यानंतर जसं कमेंट्समध्ये नेहमी लिहिताना माझं वजन कमी होत नाही, कमी झाल्यानंतर मात्र लिहायचा, हो झालंय, कमी झालंय माझं वजन, तुम्ही दिलेल्या टिप्स उपयोगाच्या आहेत. वजन कमी करण्यासाठी काय काय केलं पाहिजे, काय काय नाही, याच्याबद्दल खूप चर्चा केली आपण. पण एक रामबाण उपाय म्हणून तुम्हाला आसन दाखवते, सूर्यनमस्कार. तुम्हाला मी मगाशी सांगितलं सूर्यनमस्कार हे आपल्याला घालायचे आहेत 12, 15, 20, 25 आणि हा टप्पा आपल्याला 108 पर्यंत न्यायचा आहे. पण हरकत नाही, हा प्रवास तुम्ही एकदमच पटकन करा असं माझं म्हणणं नाही आहे. आता आपण आधी शिकून घेऊया सूर्यनमस्कार. पण ह्याच्यासोबत 1 तास रोजचं चालणं मात्र टाळायचं नाही आहे. संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळच्या वेळेला तुम्हाला कम्फर्टेबल टाईम असेल त्यावेळेला किमान 45 मिनिट्स ते 1 तास तुम्ही चाललं सुद्धा पाहिजे. तर आता मी दाखवणार आहे तुम्हाला पारंपरिक सूर्यनमस्कार आणि त्याच्यानंतर अष्टांगामधले 2 सूर्यनमस्कार आहेत, ते ना खूप छान चॅलेंजिंग आहेत. तर सुरुवातीला आपण हा पारंपरिक सूर्यनमस्कार बघूया.
Make sure तुमचा पाय दोन्ही हातांच्या मध्ये असला पाहिजे. Bhujangasana, Parvatasana. Hold for 5 seconds. हा झाला आपला पारंपरिक सूर्यनमस्कार. आता अष्टांगामधला सूर्यनमस्कार मी तुम्हाला दाखवते. ए सूर्यनमस्कार तुम्ही बघाल, पण बी जो आहे ना तो बघताना तुम्हाला असं वाटेल की जरा जास्त कस लागणार आहे या सूर्यनमस्कारामध्ये. आधी मी अष्टांगामधला ए दाखवते. फरक एवढाच आहे, पारंपरिक सूर्यनमस्काराच्या वेळेला तुम्हाला एक पाय मागे घ्यावा लागतो, पण अष्टांगाच्या सूर्यनमस्कारामध्ये तुम्हाला डिरेक्टली दोन्ही पाय जम्प बॅक होऊन मागे घ्यायचे आणि नंतर चतुरंगामध्ये जायचंय. दाखवते. आता एक पाय मागे न घेता जम्प बॅक करायचं. Press your palms. Parvatasana. Chest आतमध्ये जितकी पुश करता येईल तितकी करायचे. दोन्ही पाय स्ट्रेट राहिले पाहिजेत. Hold for 5 seconds. Jump.
हा झाला सूर्यनमस्कार ए. आता सूर्यनमस्कार बी. एका सूर्यनमस्कारामध्ये जेवढी एनर्जी आहे, जेवढी लागते तुम्हाला एनर्जी, अष्टांगाचा सूर्यनमस्कार बी करताना साधारण तो एक सूर्यनमस्कार म्हणजे 3 सूर्यनमस्काराच्या बरोबरीने असतो, तेवढी ताकद तुम्हाला लागते. तोही मी तुम्हाला दाखवते. Bend your knees, hips out. 1, jump back, chaturanga. आता राईट लेग पुढे घ्यायचा आहे, दोन्ही पायांच्या मध्ये, म्हणजे जवळपास इथे. परत चतुरंग करायचा आहे. आता लेफ्ट पाय पुढे घ्यायचा आहे, दोन्ही हातांच्या मध्ये. Again chaturanga. Hold for 5 seconds. Now jump forward. हा अष्टांगातला सूर्यनमस्कार बी कंप्लीट झालेला आहे. आता हे म्हणजे मला असं म्हणायचं आहे की लगेचच तुम्ही सुरुवात करू नका अष्टांगाचा ए आणि बी करायला. सुरुवातीला जो पारंपरिक सूर्यनमस्कार मी तुम्हाला दाखवलाय तो मात्र नियमितपणे करा, वजन नक्की कमी होईल. तर आता वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करण्याची. खूप मजा आली तुमच्यासोबत या सगळ्या गोष्टी शेअर करताना, मला पर्सनली खूप आनंद झाला. आणि माझा मोटिव्हच आहे, जसं मी तुम्हाला आधी सांगितले, अख्ख्या महाराष्ट्राला मला असं फिट आणि फाईन बघायचं आहे आणि त्यासाठी जो प्रयत्न करावा लागणार आहे तो मी करणार आहे. I am sure की तुम्हीसुद्धा हा एपिसोड बघून नक्कीच मोटिवेट व्हाल आणि लवकरात लवकर तुमचं वजन कमी करायचं आहे, फिट कसं राहायचं आहे या सगळ्या गोष्टींकडे व्यवस्थित लक्ष द्याल. तर आजचा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे प्लीज आम्हाला कळवा. अभिजात मराठी या ॲपवरती हा एपिसोड तुम्हाला दिसेल, यूट्यूब चॅनलवर सुद्धा तुम्हाला हा एपिसोड दिसणार आहे. तेव्हा तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप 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 जास्त मोलाच्या आहेत.
फक्त प्रतिक्रिया नाही तर सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे हे चॅनल. तुमच्या प्रेमाची, तुमच्या आशीर्वादांची आम्ही आतुरतेने वाट पाहतोय. हा एपिसोड कसा वाटला प्लीज नक्की आम्हाला कळवा, कारण की तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी नेहमीच कायमस्वरूपी मोलाच्या होत्या, असतील आणि ह्याच्या पुढे सुद्धा राहणार आहे. तेव्हा नेक्स्ट एपिसोडमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत फिट्टम फिट महाराष्ट्र. धन्यवाद.